पुण्याच्या गणेश विसर्जन मिरवणुकीला तशी जगात तोड नाही. ढोल ताशांसह वेगवेगळी पथकं, चित्तथरारक कसरती, डोळ्यांचे पारणे फेडणारे रथ, फुलांची आकर्षक सजावट, नयनरम्य विद्युत रोषणाई, नितांत सुंदर देखावे आणि गणेश भक्तांचा अलोट उत्साह हे या मिरवणुकीचं वैशिष्ट्य. वैभवशाली इतिहास असलेली ही मिरवणूक तब्बल 26 ते 32 तास अशी विक्रमी वेळेपर्यंत चालते. मात्र मागच्या काही वर्षापासून गणेश मंडळांच्या पुढाकारानं ही मिरवणूक वेळेत पार पडण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात येत आहे. 2 वर्षापासून दगडूशेठ हलवाई गणपती दुपारी 4लाच मिरवणूक मार्गावर येतोय. त्यानंतर आता भाऊसाहेब रंगारी मंडळ व अखिल मंडई मंडळानं देखील मानाच्या 5 गणपतीनंतरनं मिरवणूक मार्गावर येण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे यंदाही मिरवणूक 12च्या आतच संपवण्याची आशा निर्माण झाली. यंदाचं नियोजन नेमकं काय आहे, त्याला काही धार्मिक बाजू आहेत का, हे जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. देशातच नव्हे तर जगभरात पुण्याची विसर्जन मिरवणूक प्रसिद्ध आहे. परंपरा भक्तीबरोबरच कलागुणांचा मिलाफ या मिरवणुकीचं वैशिष्ट्य. मात्र ती तब्बल 25 ते 32 तासांपर्यंत लांबते. त्यामुळं ती लवकर संपावी अशी अपेक्षा गेल्या अनेक वर्षांपासून व्यक्त केली जाते. त्यावर सातत्याने मंथनही सुरू आहे. मुळात मिरवणूक वेळेत न पार पडल्यामुळं अनेक प्रश्न निर्माण होतात. दुसऱ्या दिवशीपर्यंत संपूर्ण शहर ठप्प होतं. शहराच्या संपूर्ण नियोजन व्यवस्थेवर ताण येतो. त्यात प्रदूषणातही भर पडतोय. असं असलं तरी सामाजिक सुधारणांचा वारसा जपण्यासाठी पुण्यानं आणि येथील मंडळांनी मिरवणूक वेळेत पार पाडण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्नही चालवले, परंतु हे प्रयत्न फारसे यशस्वी झाले नाहीत. केसरीवाडा गणेश मंडळानं आपला मार्ग बदलून पाहिला. लक्ष्मी रस्त्याऐवजी टिळक रोडवरून नेण्याचा निर्णय घेतला, पण त्याचाही फार लाभ झाला नाही. मानाच्या अन्य गणपती मंडळांनीही मिरवणूक लांबू नये म्हणून त्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यालाही तितकंसं फार यश आलं नाही. मिरवणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातलं आकर्षण म्हणजे मंडई, भाऊरंगारी, जिलब्या गणपती, दगडूशेठ आदी मंडळ. दुसऱ्या टप्प्यात या मंडळांचे देखावे पाहण्यासाठी गणेश भक्त गर्दी करतात. त्यामुळं उपाय करूनही मिरवणुकीच्या वेळेत फरक पडला नाही. या पार्श्वभूमीवर 2 वर्षापासून दगडूशेठ हलवाई गणपती अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुपारी 4 वाजताच मिरवणुकीत सहभागी होऊ लागलाय. मागच्या वर्षी मिरवणूक दुसऱ्या दिवशी 2:30 वाजता संपली. एरवी ती संपायला 4, 5 किंवा कधी 6 वाजतात. आता यावर्षीपासून लक्ष्मी रस्त्यावरून सहभागी होणाऱ्या अखिल मंडई मंडळ आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती या दोन्ही गणपती मंडळांनीही मिरवणुकीत लवकरच सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. यंदा सायंकाळीऐवजी मानाचे 5 गणपती टिळक पुतळ्यापासून मार्गस्थ झाल्यानंतर ही 2 मंडळे मिरवणुकीत सहभागी होणार असल्याचं या मंडळांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले. याबाबतचं कारणही अखिल मंडई गणपती मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात यांनी सांगितले. गणेशोत्सव हा धार्मिक उत्सव असून संपूर्ण 10 दिवस त्याचे महत्त्व आहे. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे विसर्जनाचा. यावर्षी अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आहे.
ग्रहण काळात देवाच्या सर्व मूर्ती झाकून ठेवण्याची प्रथा आहे. त्यामुळे दुपारी 12 पूर्वी मंडळांच्या मूर्ती मंदिरात पुन्हा येणं आवश्यक आहे, असं त्यांनी म्हटलंय. याशिवाय मिरवणूक वेळेत पार पाडण्यासाठी आपण दरवर्षी प्रयत्न कसे करतो हेही त्यांनी सांगितलं. मागील 3 वर्षे पोलिसांनी दिलेल्या वेळेत सायंकाळी 7ला श्रींची आरती करून मिरवणुकीत सामील होण्यासाठी आम्ही तयार होतो, पण पोलीस प्रशासनाने शब्द पाळला नाही. त्यामुळे सायंकाळी मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी तयार असूनही आम्हाला वेळेवर सहभागी करून घेतलं गेलं नाही, असं अण्णा सांगतात. मात्र यंदा मिरवणूक रविवारी दुपारी 12 पूर्वी संपवण्याच्या दृष्टीने सर्व गणेशोत्सव मंडळांनी प्रयत्न करावेत, असं आवाहनही त्यांनी केले. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाचे पुनीत बालन यांनी आपली भूमिका मांडली. ग्रहणकाळ रविवारी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनी सुरू होते. त्याआधी किमान अर्धा तास सर्व गणेशोत्सव मंडळांच्या मूर्ती मंदिरात नेणं आवश्यक आहे. याकरिता मिरवणूक लवकर संपवणे आवश्यक आहे. आम्ही 5 मानाचे गणपती टिळक पुतळा चौकातून मार्गस्थ झाल्यानंतरनं त्या पाठोपाठ मिरवणुकीत सहभागी होणार आहोत. सर्व गणेश मंडळांनी देखील याबाबत सहकार्य केल्यास पोलीस आणि प्रशासन यंत्रणेवरील ताण कमी होण्यास मदत होईल, असं ते म्हणतात. हे बघता यंदा प्रथमच दुपारी 12च्या आधीच पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीची सांगता होण्याची चिन्ह आहेत. इतिहासात पुण्यानं नेहमीच सुधारणेचं पहिलं पाऊल उचलले. वर्तमानातही पुण्यातील गणेश मंडळ आणि त्यांचे कार्यकर्ते मिरवणूक वेळेत पार पाडण्यासाठी सज्ज झाले. तुम्हाला काय वाटतं, यंदा मिरवणूक दुपारी 12पर्यंत पार पडेल का, हे आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.